Good morning. आज आमचा लास्टचा दिवस कामाचा करायचा. दरवाजाचं काम चालू आहे. मागची साईड. अरे बापरे. हा एक दरवाजा, तो मागचा दरवाजा एक आणि हा एक दरवाजा मधला. आणि हे लोड बेरिंगचं काम केलं आज. मागच्या वेळेस लोड बेरिंग केलं होतं, पण त्यांनी गॅप जास्त ठेवला होता, त्याच्यामुळे मला हे आता लोखंडी पट्ट्या परत आणाव्या लागल्या. त्यामध्ये मध्ये त्या टाकल्या. लोड बेरिंगचं काम झालेलं आहे आणि इथून जिना ठेवलेला आहे, शिडी इथून. छान वाटतं आता घर. खूप गरम व्हायचं, कारण पहिली गरमी गरमी तर खूपच असते, एवढी हाईट होती मोठी, त्याच्यामुळे वरती शिडी लावली नाही. वरती शिडीवरती चढून दाखवते. आणि हा एक दरवाजा, हा फ्रंट दरवाजा लावला. हा बघा, हा पुढचा दरवाजा लावला. तो प्लायमध्ये होता आणि हा आता सागाच आणला मी. छान आहे डिझाईन, बघा, बघू शकता डिझाईन छान भेटला मला. 7,000ला दरवाजा भेटला. बापरे, दूध तापला.
आता उठली उशिरा.
काय झालं? ब्रश केला, पाणी प्याली.
गावाला आले, मस्त झोपून घेते. आणि मस्त आता आपला पिठला आणि भाकरी. भाकरीला पाणी ठेवलं आहे गरम गरम, कारण उद्या आम्हाला जायचं आहे, त्याच्यामुळे आज जरा शॉर्टकट. पिठल्याला पहिले फोडणी देऊन अशी उकळी काढायची, मीठ टाकलेलं आहे आणि नंतर पीठ भिजवलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि हे नंतर सोडायचं. अशा पद्धतीने पिठला केला ना तर खूप सुंदर लागतो. पुढे थोडं थोडं सोड पिठल्याचं, टाक, हळूहळू सोडा. तर मला साफसफाई एक त्या साईडने असं होतं असं. अशा पद्धतीचं पिठलं करून बघा किती सुंदर लागतो, छान लागतो. मला पण माझ्या मैत्रिणींनी सांगितलं असं बनव, मी तशाच पद्धतीने करायची, डायरेक्ट पाण्यामध्ये भिजवून टाकायची. पण तसं नाही, पहिलं पाणी उकळायला ठेवायचं, फोडणी द्यायची आणि डायरेक्ट पिठाचं पाणी नाही टाकायचं, साधं पाणी टाकायचं, त्याला उकळी येऊन द्यायची आणि नंतर हे भिजवलेलं सोडायचं. खूप छान लागतो, टेस्टी होतो. सोडू द्या, स्पीड करू. असं घातलेला पिठला छान वाटतो. थोडंसं, जास्त नको. हळद मी कमीच टाकलेली आहे, नंतर ना राकट लागतं असं हळदीने जास्त, मी थोडीशीच टाकलेली आहे. कुठे परत धुवून घे जरा ती भाकरीला, पाण्याला उकळी आली. गरम गरम पिठला भाकरी छान लागतं. पडणार नाही ना.
पीठ उकडून घेतलं, भाकरी छान मऊ होते. त्यामुळे जरा पीठ उकडून. आणि बाजूलाच आमच्या घरघंटी आहे ना, घरघंटीवरती दिलेलं पीठ मी दळायला, पण ते घरघंटीवरचं कसं कडक होतं जरा भाकरी वगैरे चपाती, पण मग गरम पाणी घेतलं ना तर मग छान होतं भाकरी. म्हणून जरा गरम पाणी घेतलं. बाहेर आणलं मी पीठ मळायला, जरा छान वाटतं कारण बाहेर हा काल मी कट्टा करून घेतला बसण्यासाठी आणि असं बाहेर मस्त वाटतं छान. चूल पण आहे, पण चूल पेटवायला आता कंटाळा आलेला आहे, कारण उद्या जायचं आहे आणि मग कामाचा पण पसारा होता आणि मग मागे पण पसारा होईल म्हटलं. आणि मग सिलेंडर पण भरलेले माझे खूप राहतात, कारण खूप चालतो, कधीतरी येणं ना होतं. चुलीची पण आवड आहे, पण मग कधीतरी सगळे असली की चूल पेटवतो आम्ही, मस्त इकडेच भाकऱ्या वगैरे खातो, इथे चूल आहे. पण आता दोघीच आम्ही आलेलो आहे, तर मग गॅसवरती करते. काम चालू आहे, दरवाजा लावतो. मिस्त्री भाऊ दाखव गुलाम भाऊना.
<laughs> कोण आहे काय?
हे आपली व्हिडिओ यूट्यूबला टाकते ना मी,
YouTube.
हा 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 हा.
चॅनल आहे ना. गावाला किती काम असलं तरी वाटत नाही काही कामाचं, कारण ऐसपैस जागा असते सुटसुटीत आणि छान वाटतं. म्हणजे कधी जास्त काम असलं आणि 24 तास पाणी आहे, त्यामुळे टेन्शन नाही, म्हणून कामाचा त्रास नाही वाटत काय. पाणी असलं ना, आता टाकी मी भरायला लावलेली आहे. हे बघ पाणी किती, मोटरने टाकी भरायला लावलेली आहे. पिठला भाकरी गरम गरम शॉर्टकट. मला उद्या कल्याणला निघायचं आहे म्हणून इथे एक मिनिट.
सगळेजण तिथे द्यायला ते पुस्तकं घेतली आणि मग ती म्हणली, नको, पुस्तकं नको.
हे गोणी बघा, 20 रुपयाला एक गोणी, अशा 10 गोण्या आणल्या. कारण मला उद्या जायचं आहे कल्याणला. तर वरती लादीवरती पाणी आता मला मारायला टाईम नाही. आज काम कंप्लीट झालं माझं, पण गोण्या ओल्या करून ठेवल्या ना की तेवढं ओलावा राहतो ना लादीला, म्हणून ह्या मी 20 रुपयाला एक अशा 10 आणल्या आणि आता कटिंग करून लादीवरती टाकणार आहे. म्हणजे मला पाणी मारायला दिवस नाही मिळाले ना, त्याच्यामुळे मग ह्या ओल्या करून टाकणार आहे. काल पाणी मारलं संध्याकाळी, आत्ता सकाळी नाही मारायला भेटलं, सकाळीच मारलं ना हां. आणि हे आता ओल्या करून पाणी टाकणार आणि सकाळी पाणी टाकणार. आता गोण्या सगळीकडे मी टाकते. वरचं बांधकाम झालेलं आहे माझं. 200 रुपयाच्या गोण्या आणलेल्या ह्या आता मी अशा फाडून पूर्ण माळ्यावर टाकते, कारण मला वेळ नाही पाणी घालायला येते.